सबस्क्राईब करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा.
आलेल्या सर्व मंडळांचे महाप्रसादाची सोय मंदिर परिसरात केलेली आहे, तरी सर्वांनी महाप्रसादाचा लाभ घ्यावा ही नम्र विनंती. आलेल्या सर्व ढोल पथकांच्या मंडळांना महाप्रसादाची
त्याच पोराक बनवायचं.
नवतरुण गणेश मंडळ नवतरुण गणेश मंडळ ढोल पथक पन्हाळे त्यांचे आगमन झालेले आहे. निखरे विकास सेवा मंडळातर्फे त्यांचे हार्दिक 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 स्वागत. तसेच आलेल्या सर्व ढोल पथकांचे पथका यांच्या महाप्रसादाची सोय मंदिर परिसरात केलेली आहे, त्याचा लाभ देखील सर्वांनी घ्यावा ही नम्र विनंती.
अजून ते काय सेटिंग करायचं कलर वगैरे.
तसेच सर्वांना कळविण्यात येते की आज जो आपण भव्य दिव्य ढोलवादन स्पर्धेचे आयोजन केले आहे त्याचं LIVE प्रक्षेपण यूट्यूबवर करण्यात येणार आहे. त्याची लिंक ही आपल्या मंडळाच्या ग्रुपवर टाकली गेलेली आहे. महाकोकण यूट्यूब चॅनल यांच्यामार्फत LIVE प्रक्षेपण घर बसल्या सर्व रहिवाशांना पाव पाहता यावं, जे कोणी येऊ शकले नाही. आणि कृपया जे भाविक आलेले आहेत, जे स्पर्धक आलेले आहेत, त्या गाड्या एकदम लावलेल्या तशा उलट्या सुलट्या कृपया त्या एका बाजूला केला तर फोर व्हीलर गाडी पुढे येऊ शकते, कारण की त्या टू व्हीलरमुळे गाड्यांना पुढे येता येत नाहीये. तर कृपया त्या टू व्हीलर गाड्या एका बाजूला एका लाईनीत लावावे, जेणेकरून कोणाला त्रास होणार नाही.
मला ना असले वाले घेऊन पाठवला.
स्वामी समर्थ तामाणे ढोल पथक यांचे आगमन होत आहे. तसेच निखरे विकास सेवा मंडळ यांच्यातर्फे हार्दिक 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 स्वागत. स्वामी समर्थ तामाणे ढोल पथक यांचे आगमन होत आहे. निखरे विकास सेवा मंडळातर्फे त्यांचे हार्दिक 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 स्वागत. तसेच आलेल्या सर्व ढोल पथकांचे महाप्रसादाचा लाभ घ्यावा ही नम्र विनंती. महाप्रसादाची सोय मंडळातर्फे करण्यात आलेली आहे, तरी सर्व पथकांनी महाप्रसादाचा लाभ घ्यावा ही नम्र विनंती. आतापर्यंत पाच संघांचे आगमन झालेले आहे. आतापर्यंत पाच संघांचे आगमन झालेले आहे. निकरेवाड्यातील सर्व रहिवाशांनी याची नोंद घ्यावी. लवकरात लवकर कार्यक्रम चालू करायचा आहे, तर निकरेवाड्यातील सर्व रहिवाशांनी लवकरात लवकर मंदिर परिसरात जमावे ही नम्र विनंती. निकरेवाड्यातील सर्व रहिवाशांनी लवकरात लवकर मंदिर परिसरात जमावे ही नम्र विनंती. आपल्याला थोड्याच वेळात ढोलवादन ढोलताशा वादन स्पर्धा याची सुरुवात करायची आहे. लवकरात लवकर सर्व रहिवाशांनी मंदिर परिसरात जमावे ही नम्र विनंती. आलेल्या सर्व संघांनी महाप्रसादाचा लाभ घ्यावा. सर्वांसाठी महाप्रसादाची सोय मंडळातर्फे मंदिर परिसरात केलेली आहे, तरी सर्व संघांनी महाप्रसादाचा लाभ घ्यावा ही नम्र विनंती. आतापर्यंत जेवढे संघ आले सगळ्यांनी महाप्रसादाचा लाभ घ्यावा. कोणीही बिना महाप्रसादाचे राहू नये. मंडळातर्फे सर्वांसाठी महाप्रसादाचे आयोजन मंदिर परिसरात केले गेलेले आहे.